नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी याच्या अगोदर आपल्या दुधाच्या गाईला सोडा हा किती द्यावा याची माहिती दिली होती. त्याचबरोबर मिठावर सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. ते बघून काही पशुपालकांनी प्रश्न केला की मीठ आणि सोडा एकाच वेळी दिल्यावर त्या जनावरांना विषबाधा होते, अशा प्रकारची माहिती त्यांना कुठून तरी मिळाली, त्यामुळे त्यांनी हा प्रश्न विचारला आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मीठ आणि सोडा दोन्ही एकाच वेळी द्यावा का आणि दिला तर तो कशा पद्धतीने द्यावा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ मी पोस्ट करेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्याकडे सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, खरं तर सोडा आपण कोणत्या कारणासाठी वापरतो हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर आपल्या दुधाच्या जनावरांच्या रुमेनचा जो pH आहे तो लेवलमध्ये ठेवण्यासाठी आपण सोड्याचा वापर त्यांच्या खुराकात करतो. मग रुमेनचा pH कमी जास्त होण्याचे कारण काय असते? तर ज्यावेळेस आपण आपली जनावर विलेली असतात आणि त्यांचे दूध जास्त असते आणि ते दूध आपल्याला वाढवण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी त्यांना आपण काय करतो, अतिरिक्त खुराक देतो, भरडा देतो, वेगवेगळे पशुआहार देतो. त्यामुळे जनावरांच्या रुमेनमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे त्या जनावरांच्या रुमेनचा pH बिघडतो. तर सर्वसाधारण नॉर्मल जर विचार केला तर जनावरांच्या रुमेनचा नॉर्मल pH हा 6 ते 7च्या दरम्यान असला पाहिजे. हा झाला नॉर्मल pH. आणि याच्यामध्ये तो कमी किंवा जास्त झाला तर जनावरच्या शरीरावर वाईट परिणाम होतात, त्यांच्यामध्ये शरीरामध्ये ॲसिडिटी तयार होते. त्यामुळे जनावरे चारा खात नाहीत, खुराक कमी खातात किंवा खात नाहीत आणि त्यामुळे वेगवेगळ्या आजारांना बळी पडतात. जसं की पातळ शेण टाकणे असेल, पोट फुग येणे होऊ शकते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मास्टायटिस होण्याची शक्यतासुद्धा जास्त असते. त्यामुळे दुधाचे उत्पादन तर कमी होतेच आणि आपल्या जनावरांची तब्येत व्यवस्थित राहत नाही. म्हणून या सर्व समस्या आपल्या जनावरांमध्ये येऊ नये, त्या जनावराचा जो pH आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी बफरचा वापर केला जातो आणि खाण्याचा सोडा हा आपल्याला अगदी सहज उपलब्ध होतो. सोडा हा एकदम उत्तम बफर आहे, म्हणून सोड्याचा वापर केला जातो. आपण ज्यावेळेस खुराकाची मात्रा आपल्या जनावरांना वाढवून देतो त्यावेळेस हा खाण्याचा सोडा दररोज कमीत कमी 50 ग्रॅम तरी द्यावा. आणि समजा वैरण हे जास्त सुकलेली असेल, बुरशी एखाद्या वेळेस आलेली असेल, 2-4 दिवसाची तोडून पडलेली असेल तर अशा वेळेस आपण 100 ग्रॅम सोड्याचा वापर दररोज करावा लागतो. यानं काय होतं की आपल्या जनावरांच्या रुमेनचा जो pH आहे तो लेवलमध्ये राहतो. आता जर सोडा आपल्या जनावरांना देत असू तर मीठ द्यावे का, याचे गणित आपण थोडक्यात बघू. मित्रांनो, ॲक्च्युली मीठ हा असा घटक आहे की तो संतुलित आहारातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे बॅलन्स डाएटमध्ये हे मीठ खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्यामुळे मिठाला बॅलन्स डाएटमध्ये खूप महत्त्व आहे. मग आता याचा वापर कसा करायचा, तर आपण जो खुराक किंवा पशुआहार किंवा भरडा आपल्या जनावरांना देतो त्याच्या फक्त 1%च हे मीठ त्या जनावरांना खुराकात आपल्याला मिक्स करायचं. म्हणजे 100 किलो खुराक आपण देत असाल तर फक्त 1 किलो मीठ हे त्या खुराकात द्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बॅलन्स डाएटसाठी. तसं तर मिठाचे भरपूर प्रकार आहेत. काही जण कमेंटसुद्धा करतात की काळे मीठ द्यावे का रेग्युलर आपण जे वापरतो खाण्यामध्ये ते द्यावे. तर आपण खाण्यामध्ये जे मीठ रेग्युलर वापरतो ते दिले तरी चालते. आणि तुम्हाला शक्य असेल तर मोठे खड्याचे जे मीठ असते, मोठे मीठ डायरेक्ट प्रोसेस न करता जे दुकानात मिळते ते जर मिळाले तर उत्तमच आहे. पण काळे मीठ हे खुराकात टाकायचे नाही, त्याचा वापर वेगळ्या पद्धतीने करावा लागतो. त्यामुळे काळ्या मिठाची गोष्ट वेगळी आहे, त्याचा वापर आपण औषधी म्हणून करू शकतो, पण रेग्युलर त्याचा वापर आपण करू नये असे तर मी म्हणेन. मित्रांनो, मीठ हे आपली गाय गाभण असते व ती 8वा 9वा महिना तिला लागलेला असेल तर या मिठाचा वापर करणे घातक ठरू शकते. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. बाकी तुम्ही मिठाचा वापर रेग्युलरपणे खुराकाच्या 1% वापरू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हा व्हिडिओ बनवण्याचा मेन उद्देश म्हणजे खाण्याचा सोडा आणि मीठ एकत्र दिले तर जनावरांना विषबाधा होते का? तर मित्रांनो, सोडा व मीठ एकत्र आपल्या जनावरांना खाऊ घातले तरी काही प्रॉब्लेम येत नाही, याची खात्री 100% तुम्हाला देत सांगतो. फक्त आपण एकच काळजी घ्यावी की आपल्या गाईला गाभण काळातील 8वा आणि 9वा महिना जो असतो त्यामध्ये मीठ आणि सोडा कधीच द्यायचा नाही. तर तुमच्या लक्षात आलेच असेल की सोड्याचा वापर हा आपण ज्यावेळी आपल्या दुधाच्या ताज्या विलेल्या जनावरांना जास्त खुराक देतो, जास्त भरडा देतो त्यावेळेस करावा. आणि मिठाचा विचार केला तर मीठ हा घटक संतुलित आहारातील अतिशय महत्त्वाचा घटक असल्यामुळे रेग्युलर त्याचा वापर केला तरी काहीच समस्या येत नाही. अशा प्रकारे आपण मिठाचा आणि सोड्याचा वापर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेस कसा करावा याची माहिती माझ्या अनुभवानुसार तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि होता येईल तेवढं आपल्या इतर पशुपालक मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.